70. आता इथं काय करणार आहे आपण? सुरुवातीला 49 जे आहे त्याचं पक्षांतर उजवीकडे करणार, बरोबर? 49 प्लस आहे का मायनस आहे? मायनस. पक्षांतर केलं काय होतील? प्लस. म्हणजे आपल्याला इथं काय मिळणार? 7x upon 14 is equals to 70 plus 49, बरोबर? म्हणजे इथे 7x upon 14 is equals to किती आलं? 100 किती? बेरीज किती? 119 का? ओके, 119. ठीक आहे, 119 आला. आता करू पक्षांतर, म्हणजे इथे 7x बरोबर 119 गुणिले 14. ठीक आहे. पुढे काय येत आहे? 7x बरोबर यांचे टोटल गुणाकार सांगा. 1666. म्हणजेच एक्स बरोबर 1666 भागिले 7. किती आला भागाकार सांगा, किती?
238.
200 हा, म्हणजे इथल्या एक्सची व्हॅल्यू आली 238.
38.